नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, बरेच दिवस झाले पावभाजी काही केलीच नव्हती आणि चला म्हटलं सगळ्या भाज्या आहेच, झटपट पावभाजी बनवूया. आता त्याच्यासाठी बघा इथे मी भाज्या काही चिरून घेतलेल्या आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे आणि ते बघा बटाटा घेतलेला आहे, साल काढलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि हिरवे वाटाणे म्हणजे शेंगा आहे ना त्या वाटाण्याच्या त्या सोलून घेतलेले आहे आणि थोडंसं इथे ना बीट घेतलेलं आहे कलरसाठी. चला झटपट आपण आता पहिले भाज्या शिजायला घालू आणि अगदी एक चमचा तेल घातलेलं आहे कुकरमध्ये. थोडंसं जिरं घालायचं याच्यामध्ये. ह्या पद्धतीने भाजी जर केली ना खरंच एवढी छान लागते, अप्रतिम होते. आता याच्यामध्ये ज्या भाज्या आपण चिरून ठेवलेल्या आहे ना त्या एक एक करून घालायच्या आणि भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे त्या. चला पहिले सिमला मिरचीचे तुकडे घालून घेतलेले, आता इथे फ्लॉवर पण घालून घेतलेला आहे आणि तेलावर आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे आणि छान ह्या भाज्या सगळ्या परतून घ्यायच्या आहे. बटाटा घालून घेतलेला आहे. म्हणजे याने काय होतं माहिती का, भाज्यांना आहे ना छान अशी चव लागते. टोमॅटो पण घालून घेऊ आणि टोमॅटो इथे मी 2 घेतलेले मोठे आणि लाल बघून घ्यायचे टोमॅटो. आणि त्याच्यानंतर ज्या मटारच्या शेंगा होत्या त्या सोलून घेतलेल्या आहे, स्वच्छ ते दाणे धुवून घेतलेले आहे आणि ते भरपूर घालायचे म्हणजे भाजीला चव अप्रतिम लागते. चला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता बीट राहिलेलं आहे ते आपण घालून घेऊ. बीट पण आहे ना साल काढून थोडंसं धुवून वगैरे घेतलेलं आहे ते. आणि गाजर असेल ना तुमच्याकडे तर आवर्जून थोडंसं गाजर पण घाला. छान सगळ्या भाज्या मिक्स झालेल्या आहे हे बघा. आता अगदी पाव चमचा हळद घालायची, नंतर घालणार नाही आपण, आत्ताच थोडीशी घातलेली आहे. एक चमचा भरून पावभाजी मसाला घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण पुढे पण घालणार आहोत, म्हणजे थोडंसं आता घातलं ना भाजीला खूप छान चव लागते. पावभाजीचा मसाला पण तुम्ही ह्या पद्धतीने पहिले थोडा घालून बघा, अप्रतिम पावभाजी होते. सगळ्या भाज्या छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. हे बघा, चला आता इथे ना जास्त पण पाणी नाही घालायचं, अगदी भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं आहे आणि जास्त पण पाणी नाही राहिलं पाहिजे भाजीमध्ये. चला आपण आता मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला शिट्या करून घ्यायच्या आहे.
आता शिट्ट्या करून झाल्यानंतर कुकर इथे गार होऊ दिला मी. आता गार झाल्यानंतरच आपल्याला कुकर उघडायचा आहे. बघा, भाज्या पण छान अशा शिजलेल्या आहे. बघा, जास्त पाणी नाही ठेवलं मी. आणि आता चला मस्त थोडंसं आहे ना रवीने बारीक करून घेते मी भाज्या. लगेच आपण फोडणीची तयारी करू. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. पहिले पण मी तेल 1 चमचा घातलेलं आहे आणि आत्ता अर्धा चमचा आणि बटर घालायचं आहे आपल्याला तेलामध्ये. बटर घातलं ना संपूर्ण वितळून द्यायचं नाही, लगेच कांदा घालायचा आणि कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेल आणि बटरवरती. आता आपल्याला इथे ना आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट मी बनवून ठेवलेली आहे. पाव चमचा घातलेली आहे. पहिलेच पेस्ट घातली ना आलं लसणाची तर मग ते थोडंसं आहे ना जळून जातं किंवा मग कढईला असं चिटकून बसतं ते, त्याच्यामुळं मी नेहमी नंतर घालत असते. चला आता त्याच्यानंतर आपल्याला इथे ना मसाले घालायचे आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी. घरगुती ही माझी मिरची पावडर आहे, ती पण घातलेली थोडीशी आणि 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. पहिले पण आपण 1 चमचा भरून घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. छान आता मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, चला त्याच्यानंतर आता इथे ना अगदी थोडंसं 1 ते 2 चमचा गावरान गाईचं साजूक तूप घातलेलं आहे. आवर्जून घाला, खूप छान भाजीला चव येते. आता ज्या भाज्या आपण इथे बघा स्मॅश करून घेतलंय त्या घालून घ्यायच्या आहे. छान मिक्स करून घेऊ. आता इथे भाजी घट्टच आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. इतकी घट्ट भाजी एवढी चांगली नाही लागणार. हे बघा, चला थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि जास्त पण पातळ भाजी चांगली लागत नाही. बघू शकता, पहिले पण आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, आता पण थोडंसं घातलेलं आहे. मिक्स करायचं आहे. छान 5 मिनटं भाजीला आपण उकळून घेऊ. हे बघा, छान इथे बघा आता भाजीला उकळी पण आलेली आहे आणि त्याच्यानंतर वरून कोथिंबीर घालायची. भाजीला कलर पण सुंदर आलेला आहे, बघू शकता. आणि एवढी टेस्टी झाली ती भाजी, खरंच अप्रतिम झाली ती. आणि छान अशी ते बघा भाजी पण तयार झालेली आहे आपली. आणि मंद गॅसवरच उकळून घ्यायची आपल्याला किंवा शिजवून घ्यायची. चला त्याच्यानंतर आपल्याला आता इथे भाजीचा गॅस बंद करायचा आहे. वरून कोथिंबीर घालू शकता अजून.
आणि त्याच्यानंतर इथे थोडंसं बटर घालायचं. चला, धन्यवाद व्हिडिओला संपूर्ण बघितल्याबद्दल. भेटूया नवीन एक रेसिपीमध्ये.